नमस्कार मंडळी, आपण मागच्या कथेमध्ये या मूळविक्याने अर्थात सध्याच्या कलियुगातल्या शेतकऱ्यांनी आपल्या विचारामध्ये, आपल्या आचारामध्ये जो केलेला बदल आणि त्यानुसार निसर्ग संवर्धनाचा केलेला प्रयत्न यातून यशस्वी झालेलं त्याचं आयुष्य, याच पद्धतीने नारायणाने नारदास पुन्हा पुढील कथा सांगायला सुरुवात केली. हे नारदा, भगवंत नारदास कथन करू लागले, या प्रचंड अनंत विश्वाच्या पसाऱ्यात मी सप्तद्वीपांनी वेष्टीत सुंदर वसुंधरा निर्माण केली. या द्वीपात प्रत्येक भागामध्ये अनेक जीव, जंतू, पशु, पक्षी, जलचर, भूचर आणि मानवांच्या अनेकविध जाती प्रजाती निर्माण केल्या. त्यांना अलौकिक अशी बुद्धिमत्ता प्रदान केली. त्यामुळेच दर युगात अर्थात सतकृत द्वापार युगात घडलेल्या स्थित्यंतरापेक्षा वेगळी स्थित्यंतरे या कलियुगात आपल्याला पाहायला मिळत आहे. मी प्रत्येक युगात वेगवेगळे अवतार घेऊन मानवाचा उद्धार केला. माझ्या स्वतःच्या जन्माचा कालावधी देखील मी मानव योनीत सगुण रूपामध्ये येऊन व्यतीत केलेला आहे. पण या कलियुगाचा महिमा अफाट आहे. आजचा मानव खरोखरच बुद्धिमान आणि कर्तृत्ववान आहे. फक्त तो करणारे बदल काळाच्या गतीला मागे टाकतील असे असल्याने या कालगतीत विचित्र बदल होत आहे. या युगात मी स्वतःच जातीची वर्णव्यवस्था लावली. ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र अशा चार वर्णात येथे जन्मणाऱ्या माणसांच्या कर्माची विभागणी केली. जो विद्येचे दान करतो, धर्माचे आचरण करतो तो विप्र. सत्ता, शक्ती, परकीय शत्रूचे उच्चाटन, प्रजेचे रक्षण अशी जी वीरवृत्ती असलेले सर्व मानव क्षत्रिय. सर्व जनांना आहारासाठी मी दिलेल्या अन्नबीजाचा उपयोग करून त्यातून निर्माण होणाऱ्या फळे, फुले, अन्नधान्य याची निर्मिती करणारा, कष्ट करणारा, शेती करणारा सुद्धा देखील सेवाभावी तो कष्टकरी. अर्थात या इथे वापरण्यात आलेला शब्द शूद्र आहे. शूद्र हा शब्द कोणत्याही जातीचा, कमी दर्जाचा अथवा अंतहीन अगर इतरेतर समूहाचा नाही, हे तू अगदी जाणीवपूर्वक लक्षात घे. ज्याची उपजीविका कष्टांवर आधारित आहे असा सारा वर्ग. व्यापार, आयात निर्यात, वस्तूंची देवाणघेवाण, आजच्या आधुनिक सेवा पुरवणारे, त्यासाठी मोठमोठे उद्योग, कारखाने, यंत्रणा निर्माण करणारे हे सारे वैश्यवर्गातले समजायला हवे. आज मी कलियुगातल्या अशाच एका व्यापाराची अर्थात साधुवाण्याची गोष्ट सांगणार आहे. तू ती आता श्रवण कर.
फार पूर्वीपासून दंडकारण्याचा विस्तार जसा कमी होत गेला तसे छोट्या वस्त्या, वस्त्यांची गावं, गावांची नगरं, नगरांची शहरं झाली. शहरातली वस्ती वाढली. आज तू पाहतोयस, लोक सर्वत्र संचार करत आहेत. त्यामुळे या प्रजेला सांभाळणारे राज्यकर्ते निर्माण झाले. प्रजेच्या गरजा पुरवणारे वैश्य देखील निर्माण झाले. राज्यकर्त्यांच्या पदरी विप्र असत. सत्यनारायणची ते पूजा सांगत आणि या पूजेस कोणत्याही प्रजाजनास येण्यास अडकाठी अर्थात बंदी नव्हती. पूर्वीची गोष्ट आहे, आपण ऐकलेली आहे. उल्कामुख राजाने सत्यनारायणाच्या पूजेचे व्रत केले होते. या पूजेस सर्व व्यापारी वर्गाचा प्रतिनिधी म्हणून एक वैश्य हजर होता. त्याने देखील ही सत्यनारायणाची नवीन सत्यकथा ऐकली. या सत्यनारायणाच्या प्रसादाने आपल्याला सफलता आणि पत्नीस संतती प्राप्त होईल असे त्याला वाटले. त्याने सत्यनारायण कथेच्या नवीन सत्यकथेचा आचरणविधी समजावून घेतला. राजाकडून प्रसाद प्राप्त करून मनात व्रताचा निश्चय करून आपल्या नित्यनैमित्तिक कर्मास त्याने वाहून घेतले. कालाच्या परमगतीने आणि सद्यस्थितीत असलेल्या अनेकविध वैद्यकीय उपायातून भगवंताच्या कृपेमुळे त्याच्या पत्नीने एका मुलीस जन्म दिला. मुलीचा जन्म भाग्याचा ठरला. मुलगी जशी वाढू लागली तसा वैश्याचा व्यापार वाढू लागला. पण त्याच्या या व्यापार वाढीसाठी त्याने जे जे प्रयत्न केले ते मात्र अघटित होते. वाटेल ते करून पैसा मिळवणे, अन्नधान्यात भेसळ करणे, वाढीव दामात ते विकणे, मोठमोठ्या उद्योगाच्या माध्यमातून नावाच्या आमिषाखाली जमिनी हडपणे, लोकांना फसवणे असे नानाविध काळे उद्योग आरंभले. त्याच्या या वागण्यामुळे त्याची धनसंपदा वाढली आणि त्या धनसंपदेमुळे त्याच्या पंचक्रोशीत उदो उदो व्हायला लागला. हे करत असताना मात्र त्याने सत्यनारायणाच्या व्रतात सांगितलेले नियम, अटी, सामाजिक नैसर्गिक बंधनांचा विचार केला नाही. मनात जरी त्या व्रताची त्याला आठवण झाली, विचार आला, तरी पुढच्या वेळेसपासून आपण आपले व्यवहार बदलू. निसर्ग काय आपणावर कोपणार आहे का? आता नाही केले तर नंतर करू. मुलगी मोठी झाली, तिच्या लग्नाची जबाबदारी पार पडली की मग आपल्या वागण्यात बदल करू, ते व्रत करू, असं तो स्वतःला समजावत राहिला. त्यामुळे नकळत सत्यनारायण प्रभूंचा तो अपराधी बनू लागला. प्रभू प्रत्येक जीवमात्रा सुधारण्याची संधी देत असतात. वैश्याच्या डोक्यात व्रताची आठवण आहे हे पाहून तो आता पुढे काय करतो याकडे प्रभूंचं लक्ष होतं. दिवसेंदिवस वैश्याचा व्यापार वृद्धिंगत होऊ लागला. वैश्य मोठा बनला. मुलगी कलावती उपवर झाली. त्याने आपल्या व्यापारी वृत्तीला साजेल आपल्याप्रमाणे दर्जा घरदार असलेला एक उमदावर आपल्या मुलीसाठी शोधला. त्या मुलासोबत आपल्या प्रिय मुलीचे लग्न लावून दिले. मुलीच्या विवाहात अगर विवाहानंतर देखील त्याने सत्यनारायणाच्या व्रताचे पालन केले नाही.
वैश्याच्या पत्नीने त्याची जाणीव दिली. तथापि माझे कोणत्याही प्रकारे कोणी वाकडे करू शकत नाही असा त्याचा समज झाला. त्याच्या या वृत्तीला त्याच्या जावयाने देखील सहकार्य केले. आता दोघांच्या सहकार्याने व्यापार वाढला. ते देशांतर्गत व्यापार करता करता परदेशातही व्यापार करू लागले. त्यांच्या वाढत्या व्यापावर राज्यकर्ते, प्रजाजन, वार्तांकन करणारे आणि सामान्य जन लक्ष ठेवून होते. परदेशातही त्याचा बोलबाला झाला होता. ती दोघे म्हणजे सासरा आणि जावाई आपला व्यापार वाढवून परदेशात पैसा मिळवावा यासाठी परमुलखामध्ये गेले. पण तेथील कुसंगतीस, भूलथापांना बळी पडून वामोद्योग करू लागले. परदेशातील राज्यकर्त्यांच्या जेव्हा ही बाब निदर्शनास आली तेव्हा या राज्यकर्त्यांनी त्या दोघांना परदेशात येऊन उल्लंघलेल्या कृत्यांबाबत पकडून कारागृहात टाकले. वैश्याच्या दैवाचे फासे उलटे पडायला सुरुवात झाली. कोणत्याही वाईट कृत्याचा शेवट असाच होतो याची जाणीव वैश्याला आणि जावयाला झाली. आपणच केलेल्या अवैध कृत्यांमुळे आपल्याला हा कारावास भोगावा लागणार अशी त्यांना भीती वाटू लागली. आपण आयुष्यात काय चुकलो याची जाणीव झाली. सत्यनारायणाच्या सत्यकथेचा, त्याच्या व्रताचा विसर पडल्याची आठवण झाल्यामुळे वैश्याला अतीव दुःख प्राप्त झाले. शासनकर्त्यांना वारंवार विनवण्या त्यांनी केल्या. मी परदेशी नागरिक आहे, मी या कृत्यास जबाबदार नाही. आपल्या राज्यातल्या अपप्रवृत्तीच्या लोकांनी माझ्या नावाचा वापर करून मला दोषी ठरवले. आपणास चुकीची माहिती दिली गेलेली असे सांगून तो वैश्य वारंवार विनंत्या सादर करू लागला. वैश्याच्या वारंवार होणाऱ्या विनंत्या आणि सादर झालेल्या सत्य पुराव्याची दखल शासनकर्त्यांना घ्यावी लागली. ही सारी सत्यनारायणाची लीला होती. त्यामुळे साधुवाणी आणि जावयास शासनकर्त्यांनी योग्य पुराव्याअभावी सोडून दिले. त्यांची जप्त केलेली मालमत्ता परत देऊन टाकली. त्यांचा योग्य सन्मान केला. हे सर्व घडून येण्याचे कारण एवढेच होते की वैश्यास झालेली सत्यनारायणाच्या सत्यकथेची वृत्ती, अर्थात निसर्गाबद्दलचं राहिलेलं आपलं कर्तव्य आणि त्याला पटलेली खात्री की आपण आपल्या व्यवहारामध्ये चुकलो. भगवंत प्रत्येकाला, प्रत्येक सुधारणा करणाऱ्या माणसाला पुन्हा संधी देतात, हेच खरे.